श्री स्वामी समर्थ. पितरांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी, पितरांना संतुष्ट करण्यासाठी अत्यंत खास दिवस म्हणजे अमावस्येचा दिवस. उद्या कार्तिक अमावस्या आहे आणि आपल्याला जर पितृदोषाचा त्रास असेल तर आपण काही साधे सोपे उपाय जर केले तर पितृदोष हा कमी होत असतो. उद्या कार्तिक अमावस्येला सकाळी उठल्यानंतर आपल्याला उंबरठ्यावरती आवर्जून एक वस्तू ठेवायची आहे. त्याचप्रमाणे रात्री झोपण्या अगोदर पितरांसाठी एक दिवा अवश्य लावायचा आहे. अजून असे कोणकोणते पितृदोषासाठी आपण छोटे छोटे उपाय करू शकतो याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. कार्तिक अमावस्येच्या दिवशी जर आपण पवित्र नदीमध्ये स्नान केले तर याचे आपल्याला पुण्य प्राप्त होत असते. त्याचप्रमाणे आपल्याला पितरांचा आशीर्वाद सुद्धा प्राप्त होत असतो. परंतु प्रत्येकाला पवित्र नदीमध्ये स्नान करणे शक्य होत नाही. त्यामुळे आपल्याला या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे गंगाजल टाकायचे आहे. गंगाजल नसेल तर आपण थोडीशी हळद टाकू शकतो किंवा अगदी चमच्याभर कच्चे दूध जरी आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकले आणि त्या पाण्याने आपण स्नान केले तरीसुद्धा आपल्याला पवित्र नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्य प्राप्त होत असते. त्याचप्रमाणे स्नान केल्यानंतर आपल्याला आपल्या घराचा जो उंबरठा आहे, मुख्य दरवाजा आहे तर तो स्वच्छ करायचा आहे आणि उंबरठ्यावरती आपल्याला पाणी शिंपडायचं आहे. आपला जो उंबरठा आहे तर त्या ठिकाणी आपल्या पितरांचे वास्तव्य असते आणि ज्या वेळेला आपण आपल्या उंबरठ्यावरती सकाळच्या वेळेला पाणी शिंपडतो त्यावेळेला ते पाणी आपले पितर ग्रहण करतात आणि ते तृप्त होतात आणि आपल्याला आशीर्वाद देत असतात. जेव्हा आपल्याला पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो त्यावेळेला त्या व्यक्तीच्या घराची प्रगती होत असते. त्याचप्रमाणे त्या व्यक्तीला वैवाहिक सुखाची प्राप्ती होत असते. परंतु जर आपल्याला पितरांचा आशीर्वाद प्राप्त झाला नाही, आपले पितर जर नाराज असतील तर मात्र आपल्याला त्याचा पितृदोष लागतो आणि जर आपल्या घराला पितृदोष लागलेला असेल तर आपल्या घराची प्रगती होत नाही. ज्याप्रमाणे आपल्या कुळाचे रक्षण आपली कुलदेवी करत असते त्याचप्रमाणे आपल्याला पितरांच्या आशीर्वादाची सुद्धा गरज असते. अमावस्येच्या दिवशी आपण पितरांचे स्मरण केले, त्याचप्रमाणे आपण या दिवशी जर दानधर्म केला, गरीब गरजू व्यक्तींना दान केले तरीसुद्धा आपल्याला पितरांचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. उंबरठ्यावरती पाणी शिंपडल्यानंतर आपल्याला उंबरठ्याला हळदीचं लेपनसुद्धा करायचं आहे. उंबरठ्यावरती आपण रांगोळीच्या साहाय्याने स्वस्तिक चिन्ह, लक्ष्मीची पावले सुद्धा काढू शकतो. मुख्य दरवाजावरती आपल्याला ओल्या कुंकवाचं किंवा ओल्या हळदीचं स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. स्वस्तिक चिन्ह हे अत्यंत पवित्र चिन्ह आहे. मांगल्याचे प्रतीक म्हणजे स्वस्तिक चिन्ह आहे.
तर असं हे स्वस्तिक आपल्याला उद्या अमावस्येच्या दिवशी आपल्या मुख्य दरवाजावरती काढायचं आहे आणि या स्वस्तिक चिन्हाला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करून अगरबत्तीने धुपाने ओवाळायचं आहे. स्वस्तिक चिन्हाची पूजा करायची आहे. आपल्या उंबरठ्याची सुद्धा पूजा करायची आहे आणि उंबरठ्यामध्ये आपल्याला एक दिवा सुद्धा लावायचा आहे. सकाळी आपण हा दिवा लावू शकतो किंवा संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला सुद्धा आपण जर आपल्या उंबरठ्यामध्ये दिवा लावला, जर आपण या दिवशी चौमुखी दिवा लावला तर माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होत असते. आणि या दिव्यामध्ये सुद्धा आपल्याला 2 फूल असलेल्या लवंगा टाकायच्या आहेत आणि एक वेलची टाकायची आहे, ज्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होईल. तर अशा प्रकारे आपल्याला कार्तिक अमावस्येच्या दिवशी उंबरठ्यावरती आवर्जून आपल्याला पाणी शिंपडायचं आहे. त्याचप्रमाणे उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. तसेच आपण आपला पितृदोष कमी व्हावा यासाठी या दिवशी दही भात जो आहे तर तो कावळ्यासाठी आपल्या घराच्या छतावरती किंवा दारामध्ये ठेवू शकतो. हा भात शिजवताना मात्र आपल्याला अळणी भात शिजवायचा आहे, त्यामध्ये मिठाचा वापर करायचा नाही आणि त्या भातामध्ये थोडंसं दही मिक्स करून हा दही भात आपण कावळ्यासाठी ठेवू शकतो. किंवा आपल्याकडे जर दही नसेल तर आपण भात शिजवायचा, त्यावरती थोडासा गुळाचा खडा ठेवायचा आणि असा घास आपण कावळ्यासाठी ठेवू शकतो. जर कावळ्याने हा घास खाल्ला तर आपला जो नैवेद्य आहे तर तो आपल्या पितरांपर्यंत पोहोचतो आणि यामुळे सुद्धा आपले पितर हे तृप्त होत असतात आणि आपल्याला आशीर्वाद देत असतात. त्याचप्रमाणे आपण गाईला सुद्धा घरामध्ये आपण जो स्वयंपाक बनवतो त्याचा एक घास द्यायचा आहे. अगदी आपण घरामध्ये जी चपाती बनवतो तर स्वयंपाक करताना पहिली चपाती ही गाईसाठी बनवायची आहे आणि ही चपाती जी आहे त्यावरती एक गुळाचा खडा ठेवायचा आणि असा घास आपल्या घरी गाय असेल तर त्या गाईला किंवा अगदी आपण गोशाळेमध्ये जाऊन जरी गाईला दिला तरीसुद्धा हा नैवेद्य आपल्या पितरांपर्यंत पोहोचतो. आपल्याला जरी गाईला घास देणे शक्य झाले नाही, कावळ्यासाठी जरी नैवेद्य ठेवणे शक्य झाले नाही, तरी आपण कुत्रा जर आपल्या घरामध्ये असेल किंवा आजूबाजूला असेल तर त्या कुत्र्याला सुद्धा या दिवशी गोड पोळी म्हणजे चपाती जी आहे तर त्यामध्ये थोडासा गूळ किंवा साखर घालून ती आपल्याला लाटायची आहे आणि अशी गोड पोळी जर आपण कुत्र्याला खायला दिली तरीसुद्धा आपला जो पितृदोष आहे तर तो नष्ट होत असतो. तर अशा प्रकारे आपण गाय, कावळा, कुत्रा तर यांना सुद्धा या दिवशी नैवेद्य देऊ शकतो. त्याचप्रमाणे आपल्या पितरांचा आशीर्वाद प्राप्त व्हावा, आपले जे पितर आहेत तर ते तृप्त व्हावेत आणि आपला पितृदोष संपावा यासाठी संध्याकाळच्या वेळेला आपल्याला पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे आणि आवर्जून पिंपळाच्या झाडाखाली आपल्याला चिमूटभर काळे तीळ किंवा काळे उडीद हे अर्पण करायचे आहेत. मोहरीच्या किंवा तिळाच्या तेलाचा दिवा आपल्याला लावायचा आहे आणि 11 प्रदक्षिणा या पिंपळाच्या झाडाला घालायच्या आहेत. अमावस्या तिथीला जर आपण पिंपळाच्या झाडाची संध्याकाळच्या वेळेला पूजा केली तर आपल्याला पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्यासोबतच आपल्याला माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू यांचे सुद्धा आशीर्वाद प्राप्त होत असतात. तर हे आपण पितृदोष निवारण्यासाठी कार्तिक अमावस्येच्या दिवशी उपाय करू शकतो. त्याचप्रमाणे रात्री झोपण्या अगोदर पितरांसाठी एक दिवा आपल्याला लावायचा आहे आणि हा दिवा लावताना आपल्याला काय करायचं आहे तर दिवा घेताना तो दिवा शक्यतो मातीचा घ्यायचा आहे. मातीची पंती घेतली तरी चालेल आणि जर आपल्याकडे मातीचा दिवा किंवा पंती नसेल तर मग आपण कणकेचा दिवासुद्धा बनवू शकतो. आणि हा दिवा आपल्या घरामध्ये ज्या ठिकाणी आपण पाण्याचं भांडं ठेवतो तर त्या ठिकाणी आपल्याला ठेवायचा आहे. शक्य असेल तर नक्की आपल्याला कणकेचा दिवा जो आहे तर तो बनवायचा आहे, परंतु शक्य नसेल तर आपण मातीचा दिवा घेतला तरीसुद्धा चालेल. दिव्याची वात जी आहे तर ती मात्र दक्षिण दिशेला आपल्याला करायची आहे. जेव्हा आपण पितरांसाठी दिवा लावतो तर त्यावेळेला फक्त वात दक्षिणेला करत असतो, इतर वेळेला कधीही दिव्याची वात दक्षिणेला करायची नाही. आणि हा जो दिवा आहे तर तो इतर गोष्टींसाठी वापरायचा नाही. प्रत्येक अमावस्येला आपण असा दिवा लावू शकतो आणि हाच दिवा आपण पुढच्या अमावस्येला वापरू शकतो. फक्त इतर गोष्टींसाठी म्हणजे कोणत्याही शुभ कार्यासाठी वगैरे हा दिवा जो आहे तर तो अजिबात वापरायचा नाही. आपल्या घरामध्ये पाण्याचा माठ असेल तर माठ भरायचा, त्या ठिकाणी दिवा लावायचा किंवा पाण्याचा जो हंडा आहे त्या ठिकाणी लावला तरी चालेल. आपल्याला हा दिवा लावल्यानंतर आपल्या पितरांचं आपल्याला स्मरण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला पितृकवच किंवा पितृअष्टकाचं पठण करायचं आहे किंवा आपण अगदी आपल्या पितरांचं स्मरण करून पितरांना फक्त जरी प्रार्थना केली की आपल्यावरती त्यांचा आशीर्वाद राहावा तरीसुद्धा चालेल.